जय भीम. 16 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सगळ्या विरोधी पक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्या खुल्या पत्रामध्ये EVMच्या विरोधात आणि code of election rules हे जे 1961मध्ये झालेली जी नियमावली आहे त्याच्यामध्ये झालेले बदल याबद्दल प्रामुख्याने बाळासाहेबांनी मांडलेलं आहे. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि EVM वरती अनेक ठिकाणी प्रश्न उठवले गेले. दोन मुद्दे याच्यामध्ये महत्वाचे. एक म्हणजे डेटा. 20 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाने इलेक्शन झाल्यानंतर 5 वाजता जी आकडेवारी सांगितली त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की 58.22% एवढं मतदान झालंय आणि 23 नोव्हेंबरला म्हणजे मतदानाच्या एक दिवस आधी तो आकडा वाढवून सांगण्यात आला की 66.05% म्हणजे 7.5 टक्क्याहून अधिक मतदान हे तिथे जोडलं गेलं. हे फक्त मतदान टक्क्यामध्ये बघू नका, आपण जर मतांमध्ये बघितलं तर तब्बल 75,97,000 मतं इथे वाढलेली दिसतात. तीन प्रश्न प्रामुख्याने इलेक्शन आयोगाला म्हणजे निवडणूक आयोगाला बाळासाहेबांनी प्रश्नामध्ये पत्रामध्ये विचारलेले. एक म्हणजे एका मतदाराला निवडणुकीत जाताना तिथे मतदान करताना एका मतदाराला किती वेळ लागतो. दुसरा प्रश्न त्यांनी जो विचारलाय की जिल्हा निवडणूक अधिकारी आणि रिटर्निंग ऑफिसर यांनी मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 आणि 6च्या मध्ये जे मतदान झालं त्याची काही आकडेवारी रेकॉर्ड केलेली आहे का, असेल तर ती आकडेवारी त्यांनी जनतेपुढे ठेवावी. तिसरा एक प्रश्न जो त्या पत्रामध्ये विचारला गेला आहे तो म्हणजे रिटर्निंग ऑफिसर जे असतात त्यांनी संध्याकाळी 6च्या आत जे कोणी त्या वोटिंग स्टेशनच्या आवारामध्ये आहेत त्यांना टोकन देण्याची एक पद्धत असते. ते टोकन मिळाले लोक 6 नंतरही जाऊन मतदान करू शकतात. महाराष्ट्राच्या सगळ्या पोलिंग बूथवरती एकूण किती टोकन वाटले गेले याचा काही तपशील निवडणूक आयोग देते का, असाही प्रश्न बाळासाहेबांनी त्या पत्रामध्ये विचारलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की फॉर्म 17 बद्दलची जी संदिग्धता आहे ज्याच्यामध्ये निवडणूक आयोग कुठलाच डेटा द्यायला तयार नाही, त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन हे पत्र बाळासाहेबांनी लिहिलेलं आहे. नुकतंच कोड ऑफ इलेक्शन रूल्समध्ये पण काही बदल केले गेलेत आणि ते बदल असे आहेत की निवडणूक संदर्भातले सगळेच दस्तऐवज, डॉक्युमेंट्स हे सार्वजनिक करता येणार नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने किंवा सरकारने हे सांगितलं पाहिजे की निवडणुकीच्या सगळ्या पारदर्शक प्रक्रियेमध्ये असं लपवण्यासारखं काय आहे. सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांनी, सगळ्या विरोधी पक्षातल्या सगळ्या पक्षांनी हे विचार करण्याची गरज आहे. आणि जे आवाहन बाळासाहेबांनी केलेलं आहे की आपले सगळे राजकीय मतभेद, विचार मतभेद बाजूला ठेवून EVMच्या विरोधातली लढाई ही आपल्याला एकत्र लढावी लागणार आहे. आपण बघूया की हे सगळे राजकीय पक्ष याला काय प्रतिसाद देतात. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.